जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि हे आमरण उपोषण हे भोकरदन तालुक्यातील कुकडी या ठिकाणचं जे गायरान आहे, या गायरानमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पासाठी सव्वीस हेक्टर आर जमीन देण्यात आलेली आहे आणि जिल्हा कार्य अधिकाऱ्याचे आदेश आहेत. आमचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी जेवढी तुम्हाला शासनाने जमीन दिलेली आहे तेवढी तुम्ही ताब्यात घ्या. नसता ग्रामपंचायतच्या माध्यमातून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नमधील कलम बावन्न आणि त्रेपन्न या अन्वये हे अतिक्रमण पाडायचे अधिकार ग्रामपंचायतीला आहे. ग्रामपंचायतीने जर नाही पाडले तर हे पुढच्या भागामध्ये आपल्याला समजेल कलमासहित हे कोणत्या कलमान्वये पाडू पाडू शकतो आपण. करिता संबंधित तहसीलदार, ए डी एम, ग्रामपंचायत यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन पंचनामा करावा आणि पंचनाम्याच्या आधारे उर्वरित राहिलेले अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावे. जोपर्यंत अतिक्रमण हटणार नाही तोपर्यंत उपोषण उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर चालूच राहील याची नोंद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.